विद्यार्थी मित्र हो नमस्कार. इयत्ता पाचवीमध्ये मराठीतील सगळ्यात शेवटचा पाठ अर्थात ती कविता आहे अभंगाची. या अभंगाच्या पाठामध्ये तीन अभंग दिलेले आहेत. एक संत जनाबाई यांचा, एक संत सेना महाराज यांचा आणि एक संत नामदेव महाराजांचा, असे तीन अभंग आहेत. हे अभंग जर आपण तालासुरात गायलो तर आपल्याला एक वेगळी शांती मिळेल, त्याच्यातून जो बोध मिळेल तो तर वेगळाच. पण हे अभंग म्हणायला फार गोड असतात. आपण आत्ताच्या काळातील विद्यार्थ्यांच्या नवीन ट्रेंडनुसार नवीन चालीवर जर अभंग जर बसवले आपण तर विद्यार्थ्यांना ते आवडतील आणि विद्यार्थ्यांना म्हणायला सुद्धा ते फार गंमत वाटेल. तर चला विद्यार्थी मित्र हो, मी तुम्हाला संत सेना महाराज यांचा एक अभंग म्हणून दाखवतो. माझ्या मागे तुम्हाला तो म्हणायचा आहे. ओके?
ओके.
तर चला, अभंगाचं नाव आहे धन कोणा कामा आले. म्हणायचं मग? म्हणा माझ्या मागे. धन कोणा कामा आले, धन कोणा कामा आले, पहा विचारुनी भले, धन कोणा कामा आले, पहा विचारुनी भले, ऐसे सकळ जाणती, कडोनिया आंधळे होती, ऐसे सकळ जाणती, कडोनिया आंधळे होती, धन कोणा कामा आले, धन कोणा कामा आले, पहा विचारुनी भले, धन कोणा कामा आले, पहा विचारुनी भले, ऐसे सकळ जाणती, कडोनिया आंधळे होती, ऐसे सकळ जाणती, कडोनिया आंधळे होती, स्त्रिया पुत्र बंधू पाही, त्याचा तुझा संबंधू नाही, स्त्रिया पुत्र बंधू पाही, त्याचा तुझा संबंधू नाही, सखा पांडुरंगा विना, सखा पांडुरंगाविना, सेना म्हणे दुजा कोणा, सेना म्हणे दुजा कोणा, सेना म्हणे दुजा कोणा. धन कोणा कामा आले, पहा विचारुनी भले, ऐसे सकळ जाणती, कडुनिया आंधळे होती, ऐसे सकळ जाणती, कडुनिया आंधळे होती. धन कोणा कामा आले, धन कोणा कामा आले, धन कोणा कामा आले, धन कोणा कामा आले. विद्यार्थी मित्र हो, पारंपरिक अभंगापेक्षा अशा प्रकारे वेगळ्या चालीमध्ये जर अभंग जर विद्यार्थ्यांना शिकवलं तर विद्यार्थ्यांना ते मजेशीर वाटेल, पाहायला, ऐकायला आणि पाठांतर करायला हे सुद्धा छान वाटेल आणि विद्यार्थी आवडीने ते अभंग वाचतील, शिकतील, त्याच्यातला अर्थ कळेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर smart shala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.